राज्यात नवीन आठ हजार अंगणवाड्याचा प्रस्ताव, पोषण आहाराचा दर्जा सुधारणार. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. मुंबई लोकप्रतिनिधीच्या मागणीनुसार राज्यात नवीन आठ हजार चौऱ्याऐंशी अंगणवाड्यांची मागणी असून यासाठी मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा यांच्या यांची भेट घेऊन दिला. बालकांचे कुपोषण कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडून सहा वर्षाखालील लहान मुलांना, गरोदर मातांना, स्तनदा मातांना पोषण आहार दिला जातो. त्यासाठी प्रति लाभार्थी आठ रुपये मानधन देण्यात येते. त्यामध्ये वाढ करून बारा रुपये मानधन देण्यात यावे अशी विनंती मंत्री आदित्य तटकरे यांनी यावेळी केली. मंत्री तटकरे म्हणाल्या की पोषण आहार प्रति लाभार्थी बारा रुपये दर दरवाढ दिली तर बालकांना चांगला आहार आणि बचत गटांना आर्थिक मदत होईल. तसेच अंगणवाडी सेविकांच्या मानधनात राज्य हिस्साप्रमाणे केंद्राचा हिस्सा मिळाला तर अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करता येईल. लोकप्रतिनिधीच्या मागणीनुसार राज्यात नवीन आठ हजार चौऱ्याऐंशी अंगणवाडीची मागणी असून यासाठी मान्यता देण्याबाबतचा प्रस्तावही केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्याकडे मंत्री तटकरे यांनी दिला. तसेच अंगणवाड्यामध्ये सध्या जी वृद्धी संनियंत्रण साधने वापरण्यात येत आहेत ती जुनी पद्धतीने असून I I टीने विकसित केलेले अद्ययावत इलेक्ट्रॉनिक वृद्धी सहनियंत्रण साधने तातडीने उपलब्ध करून दिल्यात. या साधनाचा वापर केला तर कामामध्ये सुलभता, अचूकता येईल, यावेळी बचतही होईल. महिलांची सुरक्षा सुधारण्याच्या दृ उद्देशाने राबविण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांना निर्भया अंतर्गत केंद्र सरकारकडून जो निधी दिला जातो तो तातडीने देण्यात यावा अशी विनंती ती मंत्री तटकरे यांनी केंद्रीय मंत्री यांना केली. नोकरीसाठी अनेक महिलांना त्यांचे घर सोडून नोकरीच्या ठिकाणी त्यांना राहावे लागते. अशा वेळी नोकरीच्या ठिकाणी सुरक्षित व सोयीस्कर निवासाची व्यवस्था व्हावी यासाठी केंद्र शासनाच्या मिशन शक्ती उपक्रमांतर्गत महिला व बालविकास विभागाकडून सखी निवास ही योजना राबविण्यात येत आहे. या योजनेसाठी केंद्राकडून निधी उपलब्ध व्हावा अशी विनंतीही मंत्री तटकरे यांनी केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्याकडे केली.